नमस्कार मंडळी, मी स्मिता. देवाला चप्पल वाहतात मी पहिल्यांदाच ऐकलं. आम्ही वेंगुर्ल्याला गेलो होतो, तिथे देवाला मोठी 1-1.5 फुटाची चप्पल वाहतात. म्हणजे नवस बोलतात आधी आणि नवस फेडायसाठी चप्पल वाहतात. आणि तशीच एक गोष्ट मी कोकणामध्ये देवगडच्या जवळच्या एका देवळात पाहिली. तिथं लाकडाची घरं वाहतात देवाला नवस फेडायला. आधी नवस बोलायचा, फेडताना घरं वाहायची. तर हे कसं आहे, लोकांचा भाव आहे आणि त्याच्यावरती त्या कारागिरांचं आयुष्य चालतं बरं का, असं मला वाटतं. कारण हा श्रद्धाभाव जो आहे ना, मोठा नवल करण्यासारखा आहे ना खरंच. पण श्रद्धेनं आयुष्य खूप सुंदर होतं.